नमस्कार, मी एजार सुरेश गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हाला सांगितलेल्याप्रमाणे आपण अगदी आपले जे कन्सल्टिंगचे प्लॉट आहेत त्या प्लॉटमध्ये व्हिडिओ करण्याचा सपाटा आपण लावलेला आहे. त्यामधलाच हा एक प्लॉट आहे, अनुष्का नावची व्हरायटी आहे. अतिशय उत्कृष्टपणे आपण या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. मनोज कदम हे शेतकरी आहेत, त्यांचा नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यांना आपण संपर्क साधून त्यांचा प्लॉट आणि त्यांचे दोन प्लॉट आहेत, एकच नाही, त्यांचा एस एस सॉरी माणिक चमन आणि अनुष्का असे दोन प्लॉट आहेत. या अनुष्का प्लॉटमध्ये आज आपण या प्लॉटचे पासष्ट दिवस आज रोजी तेवीस तारखेला कंप्लीट झालेले आहेत आणि आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, गेली तीन वर्ष हे शेतकरी आपल्या कन्सल्टिंगच्या माध्यमातून आपलं नियोजन घेत असतात. आपण सांगितलेल्या प्रमाणे फवारण्या ते करत असतात. अतिशय योग्य आणि संतुलित खर्चामध्ये त्यांचं हे नियोजन संपूर्ण होतं. आज तागायत डावणी मिल्ड्यू असेल, पावडरी मिल्ड्यू असेल, कोणत्याही रोगाने या सीझनमध्ये तरी यांना त्रास दिलेला नाहीये, कारण की पूर्वनियोजनच आपण तशा पद्धतीने त्यांना दिलेलं होतं. म्हणून इतर जे रोग आहेत ते आपण या प्लॉटला कुठल्याही प्रकारे दिसत नाहीत. सध्या मिलीबग्स मात्र एक ते दोन झाडामध्ये आता सध्या व्हिजिटला आल्यानंतर मी कोपऱ्यामध्ये मिलीबग्स पाहिलेला आहे. त्याचं देखील त्यांना नियोजन मी सांगितलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला ॲसिटामाप्रिड अर्धा ग्राम आणि अपलाउड दीड एम एल याप्रमाणे संपूर्ण प्लॉटमध्ये फवारून घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे ज्या झाडावरती आपल्याला दिसते त्या ठिकाणी पाठीवरच्या पंपाच्या सहाय्याने हेच औषध आपण त्या ठिकाणी थोडं खोड धुवून घेतल्यासारखं करायचं आहे, ज्याने आपल्याला चांगला रिझल्ट तात्काळ आपल्याला भेटेल. ही फवारणी जर दोन वेळेस जरी गेली, यावरती एका फवारणीवरती जरी कमी झालं नाही तर पुढे एक चार ते पाच दिवसाचं अंतर टाकून परत एकदा आपल्याला हीच फवारणी घ्यायची आहे, त्याने आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. मित्रांनो, ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य, गेल्या वर्षी ह्या प्लॉटला पॉईंट अतिशय चांगल्या स्वरूपाचा होता, करंगळीच्या एवढा या अनुष्का व्हरायटीचा मणी होता. पॉईंटच्या हिशोबाने आपल्याला गेल्या वर्षी मण्यांची संख्या ही साधारण शंभर ऐंशी एवढ्यापर्यंत प्रतिघड मण्यांची संख्या होती. पॉईंट जास्त असल्या कारणाने टनेजमध्ये मात्र आम्हाला गेल्या वेळेस थोडंसं जाणवलं की आपण यावर्षी टनेज या, या ठिकाणी कमी झालं होतं. टनेज किती आलं होतं गेल्या वेळेस?
चौदा टन.
प्लॉट झाडं किती आहेत?
बाराशे.
बाराशे झाडांना चौदा चौदा टन गेल्या वेळेस, तरी आम्हाला दोन टन म्हणजे बाराशे झाड झाडांना चौदा टन हे थोडं कमीच वाटलं, कारण की पॉईंट अतिशय चांगल्या स्वरूपाचा होता. आता यावर्षी जे आपण नियोजन केलेलं आहे या वर्षामध्ये थोडंसं दव आणि धुके हे फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आणि थोडा पाऊसही त्या स्टेजमध्ये पडला होता, त्यावेळेस आपण डायमोर वापरले आणि सध्या पॉईंट आपल्याला अनुष्का व्हरायटीच्या हिशोबाने दिसत नाही, परंतु एस एस एन व्हरायटी जी आहे त्या स्वरूपातला पॉईंट आपल्याला या अनुष्का व्हरायटीचा दिसत आहे. पॉईंट अजिबातच नाही असं नाही, संपूर्णपणे चांगल्या स्वरूपाचा पॉईंट आपल्याला या ठिकाणी जाणवतोय. आपण हा घड जवळ कॅमेरा दाखवा.
हा घड पाहू शकता, हा मणी पहा, म्हणजे साधारण करंगळी आणि काबीज केलेलीच आहे. अशा प्रकारचा हा पॉइंट आपल्याला या व्हरायटीचा दिसतोय. आणि घडांची संख्या साधारण प्रति झाड तीस ते चाळीस एवढ्यापर्यंत सर्वसाधारण सगळीकडेच आपल्याला घड पाहता येत आहेत. तर मित्रांनो, आपण द्राक्ष घड या ठिकाणी आपण थिनिंग फक्त शेंडा मारून घेतलेला आहे, मनी मनी कुठेही लूज केलेले नाहीत, कारण की याचं कारण आपल्याला थोडं टनेज या प्लॉटमध्ये घ्यायचं आहे आणि हा लोकल मार्केटिंगसाठीचा प्लॉट आहे, एक्सपोर्टचा कुठलाही उद्देश नाही आहे. म्हणून टनेजसाठी म्हणून आपण थोडंसं थिनिंगकडे काही प्रमाणामध्ये दुर्लक्षच केलंय. आता या ठिकाणी आपण प्लॉटमध्ये घड पाहू शकता कशा प्रकारचे घड आहेत. फक्त शेंडा आपण द्राक्ष घडाचा छाटलेला आहे, मारून घेतलेला आहे. पुढं या, अशा स्वरूपाचे अनुष्का व्हरायटीचे द्राक्ष घड आपल्याला पाहायला मिळतील. शेतकरी देखील आहेत, त्यांच्यासोबत आपण थोडासा संवाद साधणारच आहोत. पासष्टाव्या दिवशी थंडीच्या दिवसांमधला हा प्लॉट आहे. थंडीच्या दिवसांमध्ये भुरी थैमान घालत असते, पण प्लॉटला प्लॉटमध्ये तुम्ही या एकही मणी भुरीचा काढून दाखवा. अतिशय उत्कृष्ट भुरीवरचं नियोजन आपलं झालेलं आहे या ठिकाणी. साधी सोपी औषधं, sulphur, potassium bicarbonate zero zero पन्नास या स्वरूपातील औषधं, त्याचबरोबर ॲक्रेसिओ आणि मॅरिओन ही एखादे एखाद दोन स्प्रे मेशीनच्या अगोदर आणि नंतर अशा स्वरूपाने आपण घेत असतो प्रिव्हेंटिव्ह म्हणून. या पुढं हा गड दाखवा. संपूर्ण प्लॉटमध्ये एकसारखी घडांची साईज, एकसारखी ठेवण, मण्यांची ठेवण आपल्याला पाहायला मिळेल. अतिशय उत्कृष्टपणे शेतकऱ्यांचं देखील यामध्ये खूप मोठं कष्ट आहे. आपण काय कन्सल्टन्सी करतो म्हणून फक्त आपलं सांगणं एवढंच काम असतं, परंतु प्रॅक्टिकली जे शेत प्लॉटवरती राबतात ते शेवटी शेतकरीच आहेत. त्यांना देखील खूप काही अनुभव या प्लॉटमध्ये आलेले असतील, ते माझ्यासोबत अनुभव शेअर करतात. डायरी आहे अतिशय आपली भरलेली आहे, कारण की पहिल्या दिवसापासून अगदी शेवट दिवसापर्यंत काय काय नियोजन झालं हे आपण डायरीवरती आज कोणता फवारा गेला शेतकरी तर लिहून ठेवत असतील नसतील, परंतु माझ्याकडे तर त्या प्लॉटचं संपूर्ण नियोजन आपण या दिवशी काय फवारणी दिली, त्या फवारणीचे काय रिझल्ट आले, अशा स्वरूपाने आपण त्या ठिकाणी नियोजन करतो. आणि विशेष म्हणजे या प्लॉटला आपण यावर्षी गर्लिंग केलेली आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसेल. गर्लिंग दाखवा. गर्लिंग करून तिसऱ्या दिवशी आपण याला शेणकाला आणि त्यामध्ये नुवान आणि बाविस्टीन हे कॉम्बिनेशन देऊन त्या शेणकाल्यामध्येच आपण त्याचा लेप देऊन घेतलेला आहे या गडलिंगला. फुगवणीचा हा उद्देश आहे, माझ्याकडे दाखवा. फुगवणीचा उद्देश आहे चांगल्या टोम स्वरूपाचं टनेज आपल्याला काढायचं आहे, म्हणून आपण या ठिकाणी याला शेणकाला म्हणजे गडलिंग करून शेणकाला लावण्याचं काम. गडलिंगने आपल्याला साधारण एखाद एम एमचा का होईना फरक आपल्याला फुगवणीवरती होतो, म्हणून गडलिंग केलेली आहे. मित्रांनो, आता फुगवणीच्या दृष्टीने आपल्याला या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस या प्लॉटचं चालू आहे अजून आजतागायत. आता या सत्तर दिवस कंप्लीट झाल्यानंतर आपण झिरो साठ वीस पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये संपवणार आहोत. अशा प्रकारे या प्लॉटचं संपूर्ण नियोजन चालू आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या प्लॉटची काय परिस्थिती आहे ते कमेंटमध्ये सांगा. एखाद फोटो असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण आपल्या प्लॉटचे फोटो शेअर करा. त्यानुसार काही मार्गदर्शन हवं असेल तर अगदी मोफत आपण मार्गदर्शन मिळवा. तर आपल्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.